नमस्कार मित्रांनो, थायलंडमध्ये आल्यानंतर आपल्याला कॉलिंग किंवा इंटरनेट कसं करणार? हॉटेलमध्ये तर वायफाय असतं, हॉटेल सोडलं बाहेर गेल्यानंतर कसं करणार? बुक करायची कॅब वगैरे वगैरे. त्यासाठी हे कार्ड मिळतं, टुरिस्ट कार्ड म्हणून, हत्तीचं असलेलं. हे कार्ड तुम्हाला एअरपोर्टला मिळतं 600 बातला. आता हे 10 दिवसासाठी मी घेतलं होतं, पण स्वस्त तुम्हाला याच्यामध्ये भेटतं 7-Elevenमध्ये निम्म्या किमतीत. असं आहे. आता हे मी घेतलं होतं, ह्याच्यात पॅकेज वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी हे 10 दिवसासाठी घेतलं होतं. ह्याच्यामध्ये 10 दिवसामध्ये 10 दिवस पूर्ण कॉलिंग फ्री आहे. म्हणजे थायलंडमध्ये जर तुम्हाला कॉल करायचा आहे कुणाला तर तो कॉल फ्री आहे. आणि त्याच्यानंतर इंटरनेट जो आहे 10 दिवस अनलिमिटेड आहे. तर अनलिमिटेड जरी असला तर सुरुवातीला थोडंसं ते फास्ट सर्व्हिस देतं, फास्ट स्पीड असतं. त्याच्यानंतर काही वेळानंतर, काही डेटा झाल्यानंतर ते स्लो होतं, पण बंद होत नाही असे. तर हे 10 दिवस काही टेन्शन नाही आहे. आणि हे आपल्या नॉर्मल सिममध्ये, मोबाईलमध्ये जर सिम फिट होतं असं आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.